आय एन एस विक्रांत या युद्धनौकेनी भारतीय नौदलाला आता जॉईन केलेलं आहे. यामुळे भारतीय नौदलाची ताकद आणि पर्यायाने भारताची ताकद ही खूपच वाढणार आहे. कारण आपण ज्यावेळेला नौदलाकडे बघतो तर नौदलाकडे विमानवाहू नौका असतात, फ्रिगेट्स असतात, डिस्ट्रॉयर्स असतात, पाणबुड्या असतात, विमानं असतात आणि हेलिकॉप्टर्स असतात. तर यामध्ये एअरक्राफ्ट कॅरियर विक्रांत जे आहे हे एक अत्यंत मोठं असं शस्त्र आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून विक्रांतला बांधण्याचा प्रयत्न आपण करत होतो आणि तो शेवटी आता यशस्वी झालेला आहे. त्याच्यावरती आता शस्त्र झाले तयार ठेवण्यात आलेली आहे. या विमानवाहू नौकांवरती जवळजवळ एकोणतीस ते तीस ही विमानं म्हणजे MiG twenty nine M K ती जाऊ शकतात किंवा L C A one, L C A Tejas Mark one, Mark two ही विमानं तिथे तिथनं काम करू शकतात. याच्याशिवाय जी वेगळी रेकी करणारी विमानं आहेत ती तिथून जाऊ शकतात. म्हणजे टेहाळणी करणं असो की अटॅक करणं असो की तिथनं ड्रोन्स पाठवणं असो की हेलिकॉप्टर्स पाठवणं असो, हे याच्यामधनं शक्य होतं. विमानवाहू नौका कधीच एकट्या जात नाहीत, त्या एक पूर्ण कॅरियर ग्रुप म्हणून जातात. म्हणजे त्यांच्याबरोबर विमानवाहू नौकांच्या शिवाय अनेक इतर जहाजं असतात. तर त्यामुळे त्या समुद्राच्या भागावरती आपलं पूर्णपणे आधिपत्य राहतं आणि अशा प्रकारचं आधिपत्य हे आपल्याकरता खास तर चांगलं आहे. अशा भागामध्ये की स्ट्रेट ऑफ मलक्का जिथे आपण चीनला थांबवू शकतो किंवा गल्फ ऑफ होम होर्मुझ जिथे आपण चीनचं तेल थांबवू शकतो. तर थोडक्यात या विमानवाहू नौकेमुळे भारताचं सामर्थ्य हे नक्की.